कार्तिक महिन्यात शुक्र प्रदोषच्या दिवशी तुळशीखाली या तीन गोष्टी ठेवून द्या, जीवनात कधी दुःखी राहणार नाही. मित्रांनो, कार्तिक महिन्याच्या पवित्र दिवशी जेव्हा शुक्र प्रदोष व्रत येते तेव्हा पृथ्वीवर एक अद्भुत शांती उतरते. असे म्हटले जाते की या दिवशी भगवान शिव स्वतः आपल्या भक्तांच्या घरी येतात आणि पाहतात की कोण त्यांचे ख्या मनाने स्मरण करतो. आणि जो व्यक्ती या दिवशी तुळशीखाली श्रद्धेने काही विशिष्ट वस्तू अर्पण करतो त्याच्या जीवनातील सर्व दुःख हळूहळू नाहीसे होतात, जसे सूर्याची किरणे अंधार नाहीसा करतात. संतजन म्हणतात की जिथे तुळस आहे तिथे स्वतः विष्णूचा वास आहे आणि जिथे विष्णू आहेत तिथे शिव कधी दूर राहत नाहीत. म्हणूनच शुक्र प्रदोषच्या दिवशी जेव्हा सूर्य मावळू लागतो, आकाशात हलकी लाली पसरते आणि वातावरणात संध्याकाळची मधुरता मिसळते, तेव्हा तुळशी खाली दिवा लावून देवाला नमस्कार करा आणि या तीन वस्तू अर्पण करा. मित्रांनो, पहिली वस्तू आहे कच्चे दूध, ज्यामुळे जीवनातील प्रत्येक दुःख वितळू लागते. संध्याकाळची वेळ आहे, आकाशात हलकीशी लाली पसरली आहे आणि तुळशीच्या पानांतून येणारा सुगंध हवेत मिसळत आहे. हाच तो क्षण आहे जेव्हा भगवान शिव आणि श्री हरी विष्णू दोघेही आपल्या भक्तांच्या हृदयात उतरतात. आणि त्याच पवित्र क्षणी जेव्हा एखादा भक्त तुळशीखाली कच्चे दूध ठेवतो तेव्हा समजा की तो आपल्या आत्म्यातील सर्व दुःख प्रभूच्या चरणी अर्पण करतो. संतजन म्हणतात की दूध ही केवळ एक वस्तू नाही, तर ते मानवी हृदयाच्या शुद्धतेचे प्रतीक आहे. जेव्हा भक्त शुद्ध कच्चे दूध तुळशीखाली ठेवतो तेव्हा तो असे म्हणत नाही की प्रभू मला काहीतरी द्या, तर तो म्हणतो की प्रभू मी आता माझे सर्व काही तुम्हाला समर्पित करतो. हेच समर्पण त्याचे सर्व दुःख हळूहळू वितळवू लागते. त्या दृश्याची कल्पना करा. घर शांत आहे, हवा थंड आहे, दिव्यांचा मंद प्रकाश लुकलुकत आहे. तुम्ही तुळशीजवळ बसता, हातात एक स्वच्छ पात्र आहे ज्यात ताजे दूध भरले आहे. दूध खाली ठेवताना तुमच्या आतून आवाज येतो, हे प्रभू, हे दूध नाही तर माझी खरी भावना आहे, याचा स्वीकार करा. त्या क्षणी तुळशीची पाने हलतात, जणू काही स्वतः निसर्ग मातेने तुमच्या स्पर्शाचा स्वीकार केला आहे. कच्चे दूध अर्पण करण्याची ही पद्धत खूप सोपी आहे, पण तिचा प्रभाव खोल आहे. आधी स्नान करा, मग तुळशी जवळ जा, जागा पवित्र करा आणि शांत मनाने दूध ठेवा. लक्षात ठेवा की हे दूध उकळलेले नसावे, कारण उकळलेले दूध भौतिक आहे, परंतु कच्चे दूध भावनांचे प्रतीक आहे.
पवित्रता, साधेपणा आणि ममतेचे. जेव्हा तुम्ही तुळशी खाली हे दूध ठेवता, तेव्हा ते केवळ रोपाच्या मुळांना स्पर्श करत नाही, तर ते तुमच्या नशिबाच्या मुळांनाही सिंचन करते. संतांनी सांगितले आहे की दुधात चंद्राचे तेज असते. ते तेज क्रोध, चिंता आणि मानसिक अशांती शांत करते. आणि जेव्हा हे चंद्र तेज तुळशीच्या पवित्रतेशी मिळते, तेव्हा दोन्ही मिळून तुमच्या जीवनातील प्रत्येक अंधार मिटवू लागतात. ते दूध तुळशीच्या मातीत मिसळते आणि त्याच मातीतून देव तुमचे दुःख शोषून घेतो. अनेक भक्तांनी सांगितले आहे की जेव्हा त्यांनी श्रद्धेने ही पूजा केली, तेव्हा त्यांच्या घरातील वातावरण हळूहळू बदलले. जिथे आधी भांडणे, क्लेश आणि अस्वस्थता होती, तिथे आता शांती, प्रेम आणि विश्वास नांदू लागला. मुले आज्ञाधारक झाली, पती पत्नीमध्ये गोडवा वाढला आणि धनाच्या वाटाही खुल्या झाल्या. एका कथेत असे येते की रामदास नावाचा शेतकरी होता. त्याची मुलगी अनेक वर्षांपासून आजारी होती. औषधोपचार किंवा तंत्रमंत्र काहीही कामाला आले नाही. एक दिवस एका साधूने सांगितले, बाळा, शुक्र प्रदोषच्या संध्याकाळी तुळशीखाली कच्चे दूध ठेव, न मागता, फक्त भक्तीने. रामदासने तसेच केले. प्रत्येक शुक्रवारी तो तुळशीखाली दूध ठेवून दिवा लावत असे आणि काहीही मागत नसे, फक्त म्हणत असे, हे प्रभू, माझ्या मुलीचे दुःख स्वतः जवळ ठेवा. काही महिन्यांतच त्याची मुलगी बरी होऊ लागली नाही, तर त्याच्या घरात एक विचित्र सकारात्मक ऊर्जा स्थिरावली. तो साधू नंतर हसून म्हणाला, दुधाने आजार पळाला नाही बाळा, तुझ्या आतला विश्वास जागृत झाला होता. सत्य हेच आहे, जेव्हा तुम्ही हे कार्य खऱ्या मनाने करता, तेव्हा देव तुम्हाला तेच देतो ज्याची तुम्हाला आवश्यकता आहे. तुम्ही जे मागता ते नाही. दूध अर्पण केल्यानंतर दिवा लावायला विसरू नका. तो दिवा दुधाच्या शीतलतेमध्ये अग्नीचे संतुलन आणतो. हा प्रकाश केवळ बाहेरच नाही, तर आतही पसरतो. तुळशीच्या छायेत बसून काही क्षण डोळे मिटा आणि ऐका, वाऱ्यात तुळशीच्या पानांच्या सळसळीसोबत प्रभूचा संदेश, आता तुझ्या घरात अंधार राहणार नाही. आणि जेव्हा तुम्ही उठता, तेव्हा असे समजू नका की तुम्ही कोणती तरी पूजा केली आहे, तर असे समजा की तुम्ही प्रभूशी संवाद साधला आहे. हाच संवाद तुमच्या जीवनातील प्रत्येक अंधार हळूहळू मिटवून टाकतो. म्हणून शुक्र प्रदोषच्या संध्याकाळी जेव्हाही संधी मिळेल, तेव्हा तुळशीखाली कच्चे दूध ठेवा, कोणत्याही भीतीशिवाय, स्वार्थाशिवाय, दिखाव्याशिवाय. आणि जेव्हा दिव्याची ज्योत त्या दुधावर चमकेल, तेव्हा समजून घ्या की ती प्रभूची मुस्कान आहे, जी म्हणत आहे, तुझ्या जीवनातील सर्व दुःख आता वितळू लागले आहेत. मित्रांनो, दुसरी वस्तू म्हणजे तांब्याच्या लोट्यातील पाणी, जे प्रत्येक क्लेशांना दूर करते. संध्याकाळची ती वेळ जेव्हा सूर्याची शेवटची किरणे पृथ्वीला सोनेरी रंग देत असतात, तेव्हा हवेत एक अद्भुत स्थिरता असते. आणि याच स्थिरतेच्या दरम्यान जेव्हा एखादा भक्त तुळशीखाली तांब्याच्या लोट्यात पाणी ठेवतो, तेव्हा तो केवळ एक पात्र ठेवत नाही, तर तो आपल्या जीवनातील प्रत्येक दोष, प्रत्येक क्लेश आणि प्रत्येक नकारात्मक ऊर्जा त्या पाण्यात वाहून देतो. संतांचे म्हणणे आहे की पाण्यात जीवन वसते आणि तांब्यात सूर्याचे तेज असते. जेव्हा हे दोन्ही घटक एकत्र तुळशीच्या चरणांवर ठेवले जातात, तेव्हा ही केवळ पूजा नसते, तर निसर्ग आणि परमेश्वर यांच्यातील एक दिव्य संगम असतो. जल हे भगवान विष्णूचे प्रतीक आहे आणि तांबे सूर्याचे. जेव्हा विष्णूचे जल आणि सूर्याचे तेज एकत्र तुळशीच्या मुळांपर्यंत पोहोचते, तेव्हा तिथे एक अशी शक्ती जागृत होते जी तुमच्या जीवनातील प्रत्येक अशांतीला शांत करू लागते. कल्पना करा की तुम्ही तुळशीजवळ उभे आहात, हातात एक छोटासा तांब्याचा लोटा आहे. तुम्ही त्यात शुद्ध पाणी भरले आहे. त्या पाण्यात तुमच्या मनाचा सर्व थकवा, सर्व तक्रारी आणि सर्व दोष दडलेले आहेत. तुम्ही ते तुळशीखाली ठेवता आणि मनातल्या मनात म्हणता, हे प्रभू, हे पाणी माझ्या जीवनातील त्या अश्रूंचे प्रतीक आहे जे आता मी तुम्हाला अर्पण करतो, त्यांना तुमच्या चरणांमध्ये सामावून घ्या. त्या क्षणी असे वाटते की तुमचे हृदय हलके झाले आहे, जणू कोणीतरी तुमच्या खांद्यावरून ओझे उतरवले आहे. पाण्याला कधीही कमी लेखू नका. ते दिसायला साधे आहे, पण त्याची शक्ती अथांग आहे. जेव्हा तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवले जाते, तेव्हा ते आजूबाजूची सर्व नकारात्मकता शोषून घेते. जसे सूर्यकिरण सकाळी द्वाच्या थेंबांना चमकवतात, तसेच हे पाणी तुमच्या घरातील प्रत्येक चिंतेला प्रकाशात बदलते. संतजन म्हणतात की तांब्याचे पाणी केवळ शरीरालाच नाही, तर आत्म्यालाही शुद्ध करते. हे पाणी जेव्हा तुळशीखाली ठेवले जाते, तेव्हा ते पृथ्वीशी जोडून चारही दिशांना सकारात्मक तरंग पसरवते. या तरंग घराच्या त्या कोप्यापर्यंत जातात जिथे भांडण होते, जिथे शांतता होती, जिथे प्रेम हरवले होते आणि हळूहळू ते सर्व बदलू लागते. अनेक घरांमध्ये हा उपाय पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. घरातील वडीलधारी मंडळी सांगतात की जेव्हा घरात कलह असेल, एखादा आजार बरा होत नसेल किंवा घरातील वातावरण उदास असेल, तेव्हा शुक्रवार किंवा प्रदोषच्या दिवशी तुळशीखाली तांब्याच्या लोट्यात पाणी ठेवावे. त्या रात्री घरात दिवा लावून एकदा नमः शिवायचा जप करून झोपावे. सकाळी ते पाणी तुळशीच्या मातीतच टाकावे. असे केल्याने नकारात्मकता हळूहळू कमी होऊ लागते. एका संताने म्हटले होते, जेव्हा पाणी तांब्यात राहते तेव्हा ते सूर्याचा तेज आणि चंद्राची शीतलता दोन्ही आपल्या आत सामावून घेते. आणि जेव्हा ते तुळशीजवळ ठेवले जाते तेव्हा ती ऊर्जा घरातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचते. ही ऊर्जा अदृश्य आहे, पण तिचा प्रभाव खोल आहे. जसे न दिसणारी हवा आपल्याला थंडी देते. एक छोटी गोष्ट ऐका. एक गृहस्थ होता जो नेहमी चिंतांनी ग्रासलेला असे. घरात तणाव होता, व्यवसायात नुकसान आणि मनात बेचैनी. एक दिवस एका साधूने त्याला सांगितले, प्रत्येक शुक्र प्रदोषच्या संध्याकाळी तुळशी खाली तांब्याच्या लोट्यात पाणी ठेवा आणि मनापासून म्हणा, हे प्रभू माझे कल्याण करा. फक्त ही भावना खरी ठेवा. त्याने असे करणे सुरू केले. काही आठवड्यात त्याच्या घरातील वातावरण बदलले. पत्नीसोबतचे मतभेद संपले. व्यवसायात हळूहळू प्रगती सुरू झाली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचे मन आता शांत राहू लागले. लक्षात ठेवा, हे कोणतेही जादूटोणा नाही. हे केवळ मनाच्या ऊर्जेला योग्य दिशा देण्याचे एक माध्यम आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या पाण्यात श्रद्धा मिसळता तेव्हा ते पाणी केवळ पाणी राहत नाही, ते आशीर्वाद बनते. म्हणून जेव्हा शुक्र प्रदोषची संध्याकाळ येते तेव्हा तुळशी खाली तांब्याचा लोटा ठेवा. त्या पाण्यात तुमचा विश्वास ठेवा. त्या पाण्यात तुमची भीती, तुमचे दुःख, तुमची नकारात्मकता सर्व काही टाका. आणि जेव्हा दिव्याची ज्योत त्या लोट्यावर चमकते तेव्हा असे अनुभवा की ती ज्योत तुमच्या जीवनातील अंधार जाळत आहे. तुळशीची मुळे ते पाणी ग्रहण करतात आणि त्याचबरोबर तुमची दुःखे धरणीत सामावून जातात. आणि जेव्हा सकाळी सूर्याची पहिली किरण त्या तुळशीवर पडते तेव्हा ती तुमच्या घरात नवीन प्रकाश घेऊन येते. संतांचे अंतिम वचन हेच आहे, जो तुळशी खाली तांब्याच्या लोट्यात पाणी ठेवतो त्याचे जीवन कधीही कोरडे राहत नाही. त्याच्या घरात नेहमी हिरवळ, नेहमी शांती आणि नेहमी प्रभूचा आशीर्वाद राहतो. तिसरी वस्तू म्हणजे तुपाचा दिवा, जो अंधारात प्रकाश देतो. शुक्र प्रदोषची संध्याकाळ जेव्हा पूर्णपणे उतरते, जेव्हा सूर्याची लाली मिटून रात्रीचा सौम्य अंधार पसरतो, तेव्हा तुळशी खाली लावलेला तुपाचा दिवा संपूर्ण वातावरणाला दिव्यत्वाने भरून टाकतो. त्या क्षणी दिवा केवळ एक ज्योत नसतो, तो भगवान शिव आणि विष्णू दोघांचेही आवाहन असतो. तो हे संकेत देतो की प्रभू, आता मी माझ्या जीवनातील अंधार जाळून टाकण्यासाठी तयार आहे. संतांनी म्हटले आहे की जिथे दिवा जळतो तिथून अज्ञान पळून जाते. तुळशीखाली तुपाचा दिवा लावणे म्हणजे आपल्या आतील अंधार मिटवून आत्म्यात ज्योत प्रज्वलित करणे. तो दिवा केवळ एक दिवा नसून मनाच्या साधनेचे प्रतीक आहे. जेव्हा त्याची ज्योत हळूहळू लुकलुकते तेव्हा असे वाटते की तुमच्या आत झोपलेला विश्वास पुन्हा जागृत झाला आहे. त्या दृश्याची कल्पना करा. चोहोबाजूला शांतता आहे, आकाशात हलकी हवा वाहत आहे, तुळशीची पाने हलत आहेत आणि तुम्ही हातात एक छोटा दिवा घेऊन उभे आहात. तुम्ही दिव्यात शुद्ध तूप भरता, कापसाची वात लावता आणि मनातल्या मनात म्हणता, हे देवा, हा दिवा माझ्या आत्म्याची ज्योत आहे. जोपर्यंत तो जळत राहील तोपर्यंत मी अंधारात पडणार नाही. जसा तुम्ही दिवा लावता त्याची ज्योत पसरते आणि असे वाटते की तुमच्या आतही प्रकाश पसरला आहे. संतजन म्हणतात की तुपाचा दिवा केवळ वातावरणालाच नाही तर नशिबालाही प्रकाशित करतो. तो दिवा तुमच्या घरातील पाप, भय आणि दारिद्र्य दूर करतो. जेव्हा तो तुळशी खाली जळतो तेव्हा तुळशी माता त्या प्रकाशाला आपल्या ऊर्जेत रूपांतरित करते आणि ती ऊर्जा संपूर्ण घरात पसरते. म्हणूनच म्हटले आहे की दिवा लावणे म्हणजे अंधाराला आव्हान देणे. दिवा लावताना काही क्षण आपले मन शांत ठेवा, डोळे मिटा आणि फक्त ती लहान ज्योत कशी स्थिर आहे ते पहा. तिला पाहणे हा ध्यानाचा सर्वात सोपा मार्ग आहे. जेव्हा मन भरकटू लागते तेव्हा फक्त दिव्याकडे पहा. त्याची उष्णता, त्याचा सुगंध, त्याचा प्रकाश सर्व तुमच्या आत उतरू लागतो. हळूहळू तुमची भीती वितळते, चिंता संपते आणि तुमचा आत्मविश्वास परत येतो. एका जुन्या कथेत असे येते की एक विधवा स्त्री होती जी आपल्या पतीच्या मृत्यूनंतर प्रत्येक शुक्र प्रदोषला तुळशी खाली तुपाचा दिवा लावत असे. लोकांनी तिची थट्टा केली. तो तो म्हणाला, दिवा लावल्याने नशीब बदलते का? पण ती हसत म्हणाली, मी दिवा लावत नाही, मी माझा विश्वास तेवत ठेवते. काही वर्षांनंतर त्याच स्त्रीचे घर गावात सर्वात समृद्ध बनले. तिच्या मुलाला राजाच्या सैन्यात स्थान मिळाले आणि तिच्या घरात कधीही अंधार परतला नाही. तेव्हा लोकांना समजले की दिवा केवळ प्रकाश देत नाही, तो कर्मांनाही प्रकाशित करतो. संतांनी म्हटले आहे की दिव्यात तूप जाळणे म्हणजे आपल्यातील नकारात्मकता वितळवणे. तूप हे अग्नीचे अन्न आहे आणि जेव्हा ते तुळशीजवळ जळते तेव्हा ते नकारात्मक शक्तींना भस्म करते. म्हणूनच असे म्हटले आहे की तुळशीखाली तेलाचा दिवा लावल्याने घरात साक्षात लक्ष्मीचा प्रवेश होतो. दिवा लावल्यानंतर लगेच उठू नका. काही क्षण बसा आणि देवाचे स्मरण करा. हा काळ खूप पवित्र असतो, कारण असे म्हटले जाते की जेव्हा तुळशी खाली दिवा जळतो तेव्हा भगवान शिव स्वतः त्या ज्योतीत प्रकट होतात. तुळशी माते भोवती त्या प्रकाशाची लाट पसरते, जी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शांती आणि सौभाग्य भरते. जर घरात काही संकट असेल, काही रोग, काही भीती असेल, तर तुळशी खाली हा दिवा लावून मनात संकल्प करा, हे प्रभू, जसा हा दिवा अंधार दूर करत आहे त्याचप्रमाणे माझ्या जीवनातील दोष दूर करा. हे वाक्य जेव्हा ख्या मनाने म्हटले जाते तेव्हा ते केवळ हवेत विरून जात नाही, ते ब्रह्मांडात घुमते आणि नंतर त्याच ऊर्जेच्या रूपात परत येऊन तुमच्या जीवनात प्रकाश भरते. दिवा विझल्यानंतर त्याची वात कधीही फेकू नका. ती तुळशीच्या मातीत हलकेच दाबून ठेवा. हे दर्शवते की प्रकाश नेहमी तिथेच परत येतो जिथून भक्ती उत्पन्न झाली होती. तर भक्तांनो, जेव्हा शुक्र प्रदोषची रात्र येईल तेव्हा तुळशी खाली हा तिसरा उपाय अवश्य करा. तांब्याच्या पाण्याने शुद्धी, दुधाने शांती आणि तुपाच्या दिव्याने प्रकाश या तिघांचा संगम हीच ती त्रिवेणी आहे ज्यात भगवान स्वतः उतरतात. आणि जेव्हा तुम्ही हे तीनही अर्पण करता तेव्हा भगवान शिव हसून म्हणतात, आता तुझ्या घरातील अंधार मिटला आहे, आता तुझ्या जीवनात केवळ प्रकाशच उरेल.